नमस्कार मित्रांनो, Suryamannuvlog वर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी अशी काही रेडी झाली आहे आणि आज माझ्या मम्मीच्या घरी हळदी कुंकू आहे संक्रांतीचा. तर तुम्हाला दाखवते मी. क्या चालू आहे बहिणा?
बघा, मीठ आहे का बघा बरं, सांगा बरं.
मी आज दालवडे बनवले. तुम्ही नाही बनवले, ते मम्मीने सगळं करून दिलंय आणि फक्त तळायचं काम करत आहे.
सच नाही बोलणार.
मीठ कमी वाटतं.
आणि वडे खूप छान झालेले आहेत. सगळे इकडं आलेले आहे आणि थोडंसं मीठ कमी होती म्हणून ह्याला टाकायला लागलं मी.
मीठ टाक.
हे कोणी
बनवलेला.
तोंडाने होत आहे इकडं.
अजून काय टाकायचं याच्यात? मी मीठ टाकलं.
तारीफ होत आहे कोणाची तरी.
मी नाही केलं.
हा, या सगळ्या आमच्या इकडच्या मम्मीच्या मैत्रिणी आहेत. सगळ्यांचं नाव सांगा पटापट.
साधना,
ओ ताई, वहिनी,
सोनल,
लक्ष्मी,
धनश्री,
मनीषा, पुष्पा. व्हिडिओ करायचा काय की?
रंजना,
रंजना आत्या
अजून
आणि माझी बहीण आहे. भजीताला स्पेशली एक बाई बोलवली आहे. आणि इथं चटणीची तयारी झालेली आहे.
अरे हा निशूला ना विचारला.
पुदिन्याची चटणी, पुदिनाची. काय?
आला व्हिडिओ मध्ये.
नाव सांग, नाव सांग. निशुनी, नाव सांग.
आणि हळदी कुंकामध्ये यो काय करतोय?
तिकडे तिच्याकडे बघून बोल, तिच्याकडे बघून
तिच्याकडे नाव सांग, नाव सांग, नाव सांग लवकर.
कृष्ण आलाय हळदी कुंकामध्ये.
ए शांत.
निशांत त्याला प्रफुल्ल
या गोपिका आणि हा कृष्ण असं बोल.
तू पडशील हो, तू बस इथं, बस इथं.
गोपिका नाही ग. मग काय म्हणतात त्याला?
कन्हैया,
यशोदा माया.
नको, मम्मीकडे कशाला बसायचं, बस काय.
आणि त्यांच्या घरी
या डाळवडे खायला गरम गरम.
ये ग.
वैशाली तसे मी
शाळेत जातो?
ती कोणीतरी घेतली,
कुठं जातो शाळेत?
ही पण मला आयारच आलेली
आ
तूच घेतली तुझी करण
लग्न दिलेलं.
NAD मध्ये.
केलाय
माझ्या मामाचा पोराच्या पुढच्या लग्नात.
फोटो.
चला तर मी टेस्ट करून बघते कसं झालंय ते.
बस अशी.
हा,
अरे म्हणजे साडी खराब होते.
ये बा.
मांडायचं.
अशी चटणी बनवलेली आहे मम्मीने.
इथं बसायचं, खाली बसायचंय. तू ये सोन खाली.
तू काय फक्त वरचं वरचंच खाताय आणि आतमधले खात नाही.
असं तोड नाही, तोडलं होतं ग. अगं तोडलं तर ते असं.
चला मी खाऊन बघते.
ए मिसळ पाव आहे हो आपल्याला न्यायला हळदी कुंकवाला.
मस्त झालं.
तुम्हीच नेऊन द्या.
आणि गीतानी यांनी ना माझं
तुझ्या मायलेकीची आहे ना?
काय माहिती त्या काय करतात पोरी, मला नाही माहिती.
का पोरी येत नाही?
नाही येत पोरी त्या.
मम्मी इकडे बघ.
मी शनिवारी
सॅटरडे.
आप भी नहीं है.
आप भी लेके आ जाओ, 4 बजे आ जाओ, 5 बजे आ जाओ.
आता हळदी कुंकाची.
नहीं, सैटरडे ही.
बोलू नका, बोलू नका.
वैसे भी संडे भी वो नहीं होगा.
असं पण हळदी कुंकू.
चला, आता सगळ्यांनी नाव घ्या पटापट. मी तोपर्यंत मोबाईल वर बघून घेते नाव काय घ्यायचं ते. हे बघा, असं आम्हाला काही तिळगुळ आणि फुल आणि ह्याला कुठलं फुल बोलतात? ते इंस्टाग्राम खूप बार ते काढतात.
चांदीच्या करंड्यात हळदी कुंकवाचा मान, बालाजी कांबळ्यांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा राखून मान.
वा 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 वा. कुंकाचा करंड नेराच्या गोळ्यात, गौतम राजचं नाव घेते सावसनीच्या मेळ्यात.
Very good.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. वृषालीने केला पसारा आणि हर्षलने आवरायचा. बात तो सही है, बात तो सही है.
आईसारखी माया जगात नसते कोणाला, महादेव रसनचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
Very good. आम्हाला येत नाही ना नाव. पिंडीला बेल घालते वाकून, विजयचे नाव घेते, सर्वांचा मान राखू.
चांगला आहे,
ए, चला, काहीतरी फुलं फुलाची
चीटिंग चीटिंग चल रही है यहाँ पे, चीटिंग चीटिंग.
आता आम्ही बोलवलं, आमची पण गेली.
हा, काचेच्या वाटीत बदामचा हलवा, किशोरचे नाव घेते, सासूबाईंना बनवा.
यांनीच नाव बोलून टाकलं त्यांचं. तर आता इकडे सगळ्यांचा नाश्ता चालू चालू झालेला आहे.
आमच्या हातात नाही आलं ते.
अरे, कुठे गेलं? घ्या, डायरेक्ट तोंडात आलं.
ते काय येत आहे ना?
हा, घ्या. कसं वाटतं दाखव, सांगा खाऊन.
एकदम छान वाटते.
खावा तर पहिला.
यम्मी.
एक नंबर, मस्त.
एक नंबर.
खाओ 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 ऊपर.
ए,
छान आलंय?
Thank you.
हे बघ.
बघू.
यम्मी.
चटणी सोबत खावा.
चटणी सोबत.
छान आहे, thank you.
या.
बरं ना?
एकटे झाले काय?
होय बाबू, कसे झाले?
सांग बरोबर.
क्रिस्पी क्रिस्पी झाले.
हात कर ना, हात कर, हात हात.
यम्मी झाले.
कसे झाले असेच.
असं असं कर, एमी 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 एमी.
दोनच भेटले तुला.
काकीचं वाजवायचं होतं.
किती खाशील?
गजब बेइज्जती है।
त्यांना हळदी कुंकू द्या.
संपला. घे घे, अजून एक घे, चटणी आहे ना ते.
मम्मी का हाथ का कभी कभी मिलता है बाहेर.
घे घे, अजून
लेना पड़ेगा.
मी दोनच खाल्ले बाबा, कारण की मला नंतर खायचंय.
घाला.
असं गरम गरम.
नाही झालं.
एवढं खाल्लंस तू?
पप्पा बोलते.
पप्पा बोलतेच आहेत आता.
आता घरी जाऊन खा.
अर्धी गोणी शेवट सगळ्या
मागल्या करा, खाऊ दे की.
मस्ती करते हो.
खूप आंबे रे.
हळदी कुंकू झालेले आहे. आता आम्ही बाहेर जाऊन फोटो काढतो. चला, पहिला मग फोटो काढून घेऊ.
किती लोक बोलत नाही, किती केला.
काय मॅटर झालाय?
YouTube ला टाकशील.
तुम्हाला गप चारायला, तुम्हाला बाहेर हाकलायला केलंय. चला चला का.
नाव घेतलं मला तुम्ही.
चला, कॅमेरा काढल्यावर सगळे बाहेर पळाले.
हो, मला बोलतो हो. तुझा काय संबंध?
आलं?
बघितलीस मला?
काय फायदा झाला?
खूप
मेरे को बोल रही है, तेरा देख देख, तेरा देख.
पैसेवाले, तो पैसेवाल्याच्या पोटचा तू तुझ्या
सोनल वाटी कुठे?
नाही घातली असेल.
सोनल वाटी.
Selfie selfie.
Bye bye bye, how are you? Good night, good night, thank you so much.
अरे, लिफ्ट बंद होऊ द्या, थांबा.
Bye, cute.
Bye. तर हळदी कुंकू झालेलं आहे आणि आता 8 वाजलेत आणि मी आणि मम्मी म्हणजे आम्ही घरी चाललोय आणि मम्मी मावशीकडे चालले ते वाहन वगैरे द्यायला हळदी कुंकूचं. तर मम्मी तिकडे जाईल आणि आम्ही घरी जाऊ. आणि इथंच मी vlog एंड करत आहे. <laughs> मम्मीने हेल्मेट घातलेला आहे आणि इकडे हेल्मेट शिवाय कुठं जाता येत नाही. आणि इकडे पण बघा, माझं हेल्मेट वगैरे आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण असं हळदी कुंकू केलंय का मकर संक्रांतीचा? आणि चॅनलला आमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye. तर मम्मीला हातात हेल्मेट पकडायचा कंटाळा आलाय म्हणून मम्मी घालून घालूनच चालते. <laughs> आणि आता आम्ही चाललेलो आहे, बिल्डिंगच्या खाली आलो आणि हे गाडी घेऊन चाललेत पुढं, कारण की पप्पा पण येतील ना. मग मम्मीला बोलले मी की आपण सोबतच जाऊया मंदिरापर्यंत. चला तर भेटूया मग, बाय बाय, नेक्स्ट vlog मध्ये.